आज मला इथे येऊन सहा महिने होत आहेत जिल्हा परिषदमध्ये. मला आठवतं की पंधरा ऑगस्टला आपण खूप छान एक शपथ घेतली शपथ घेतली होती प्लास्टिक मुक्तीची आणि गुटखा मुक्तीची, आणि त्याच्यानंतर एक चांगला परिणाम आपल्याला दिसतोय पर पूर्ण जिल्हा परिषदमध्ये. आणि मागच्या सहा महिन्यामध्ये संस्थात्मक बळकटीकरणासाठी आपण ट्रेनिंग घेतलं. आज विकासासाठी जी कामं आहेत त्याला गती मिळालेली आहे. जे जे एम असो का मोदी आवास योजना असो का P M A Y असो, सगळ्या गोष्टीमध्ये आपण आपली जिल्हा परिषद फार पुढे आहे. याच्या पुढे आणखीन पुढे जाईल अशीच मी अपेक्षा बाळगते. आज आपला पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आहे. प्रत्येक सणासारखा हा सगळ्यात मोठा सण आहे आपल्या देशासाठी, आपल्या भारतासाठी, आणि तीच त्या सणाचीच उत्सुकता घेऊन आम्ही पुढची शपथ घेतोय. आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, मनपूर्वक शुभेच्छा. Happy Republic Day. Thank you.